नमस्ते, माझं नाव संजय ज्ञानदेव भोसले, राहणार खडकी, तालुका दौंड. तर मी ऑटोफिल कंपनीचं वॉटर कंडिशनर हे बसवलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या जमिनीत बराच चांगला आमूलाग्र असा म्हणजे बदल झाला की त्याच्यामुळं जमिनीची प्रत सुधारून उत्पन्नात माझ्या वाढ झाली. मी सोयाबीन, कांदा आणि ऊस, गव्हाचे पिके अशी बरीच पिके घेतो, तरी त्याच्या उत्पन्नात नक्कीच वाढ झालेली आहे. तसेच कंटिन्यू मी ड्रीप सिस्टीमचा वापर करतो. ड्रीपमधील चॉकअपचे प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेले आहे. शीतपन्ना वाढला, त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ झाली आणि पांढऱ्या मुळांची सुद्धा चांगली वाढ झाली. तरी माझ्या विहिरीचा पाण्याचा टीडीएस हा 2800 आहे. 2800 असल्यामुळे पाणी डायरेक्ट पिकाला दिल्यामुळे बऱ्यापैकी ते पाणी सूट होत नव्हतं. तरी मी ह्या मशीन बसवल्यामुळं चांगलाच वाढ झालेली आहे उत्पन्नात. जरी कुणाला हे मशीन बसवायचं असेल, त्यांनी हे नक्कीच ह्या कंपनीचं मशीन बसवून घ्यावे.